Hello, good morning. मी सुप्रिया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आणि स्वागत काय, झोपून उठून स्वागत करते. आज संडे होता म्हणून भरपूर झोपलो. 10 वाजलेले आहेत आणि आम्ही आता उठलेलो आहोत. म्हणजे मी तर 10 वाजता उठली आहे आणि आता माझ्या म्हणजे 10:30, नाही सॉरी, 10:30 झालेत. हां, 10 वाजता मी उठली होती आणि आता 10:30 वाजलेत. माझ्या मी मुलीला उठवले आता जस्ट. ओके, बाबाचा फोन आला, दाखव. गुड मॉर्निंग बोल, बोल गुड मॉर्निंग बोल ना. गुड मॉर्निंग नीट बोल ना. Good morning, good morning. आणि काय बोलायचं असतं बोल ना.
इथे ठेवला.
बोल, लाईक करो, शेअर करे, बोल.
लाईटला शेअर करा,
सबस्क्राईब करा, <laughs> subscribe करा.
मम्मा.
हो, साईडला.
थोडं लिपस्टिक दिसते.
अगं लिपस्टिक कुठे दिसणार बेटा, आपण झोपून आता उठलोय, त्याला लिपस्टिक कुठे दिसणार? तुझे ओठच पिंक पिंक आहेत. ए बाबा दरवाजा वाजवते, जा दरवाजा उघड, दरवाजा उघड जा. आणि न टाईमपास करता डायरेक्ट मी गेली किचनमध्ये, कारण की मला थोडंसं बाहेर जायचं होतं. संडे असल्यावर म्हटलं ना की भरपूर अशी कामं येतात, म्हणजे असं हे करायचं ते करायचं आहे, घरातली साफसफाई करायची आहे. पण माझं ना धड एक पण काम झालं नाही खरं सांगू तर संडेला, कारण की ते बाहेर जाण्याच्या चक्करमध्ये, कारण की त्यासाठी मी लवकर फ्रेश झाले, आंघोळ केले. आणि एकदा आंघोळ झाल्यावर मग असे फुटाणे काही करत नाही बसत. मग मला ते असं खूप एक तर पाऊस पडून पण आता एवढी गरम होते ना, त्यामुळे मी पटकन आता माझ्याकडे पोहे होते म्हणून माझा फ्रेंड पण आलेला ॲक्च्युली, त्याचं काम होतं माझ्या मिस्टरांकडे, त्यांचे काय ऑफिसचे कपडे वगैरे आले होते म्हणून घेण्यासाठी. म्हटलं ठीक आहे, तो आता आला आहे म्हणून मी नाश्ता पण काहीतरी बनवते, कारण की मी चहा आणि बिस्किट मी झालेलं माझ्या दोघं माझं खाऊन, म्हणून मी मिस्टरांसाठी आणि मुलीसाठी म्हटलं काहीतरी बनवू नाश्ता. पण तो पण आला, मग मी पोहेच होते म्हणून पोहेच बनवायला घेतले. आणि इकडे एक साईडला दूध ठेवलं आणि एक साईडला चहा ठेवली गरम करायला, कारण की मुलगी माझी पिते बॉर्नविटा दूध. आणि मी पोहे बनवताना मी फक्त त्या टाकलं कांदा, मिरची, टोमॅटो, कढीपत्ता, हळद आणि लिंबू. लिंबू मी असं त्या मस्त आपलं कांदा टोमॅटोमध्येच पिळते, म्हणजे ना पोह्यावर वरून पिळलं ना की असं वाटतं अर्ध्या पोह्यांना लागलं अर्ध्या नाही लागलं, माझं असं थोडं होतं. म्हणून मला ती पद्धतच आहे की मी मसाल्यामध्येच लिंबू पिळायचं. ते पिळून झाल्यानंतर थोडीशी मी साखर टाकली, कारण की तो बोलतात ना टेस्ट बॅलन्स होतो थोडंसं मिठाचं, शेंगदाणे असतात त्याच्यात वगैरे. मग असं म्हणजे ती माझी भरपूर जणं टाकतात, असं नाही की मीच टाकते म्हणून, तर मी टाकते मग ते. आणि पोहे खूप छान होतात माझ्याकडून, असं मला पण वाटतं आणि माझ्या घरच्यांना पण वाटतं. आणि थोडी कोथिंबीर कापून टाकली. आणि मेन असं झालेलं की आमच्या लाईटने एवढा घोळ केला होता, म्हणजे लाईट एवढं डोकं फिरवत होती की आज संडे घरी आहे आणि लाईट नाही अजिबात. सारखी येत होती जात होती, येत होती जात होती. मग मला असा त्रास न गरमी सहन नाही होत ना, त्यामुळे भरपूर चिडचिड होते माझी अशी. मग ते म्हणून मला ते आणि एक तर सर्दीचा प्रॉब्लेम, मला शिंका लगेच येतात असं फोडणीचं वगैरे. मग ते माझी आई खूप इरिटेट होत होती मी. मग एक मी ते दोघांना प्लेट सर्व केला, कारण की पोहे पण कमी होते. मग मी म्हटलं ठीक आहे आता कमीच आहे, ते दोघांनाच देते आणि माझी मुलगी तिघांना तिघांना असं होऊन जाईल. मी त्या दोघांना असे पोहा वगैरे नाश्ता करायला दिला.
आणि पहिल्यासारखं आमचं काय असं भेटणं होत
नाही, म्हणून मी आज खूप खूप महिन्यानंतर असा आलेला होता तो घरी, कारण की बाजूलाच राहतो म्हणा, पण असतात काय बोलतात ना, काही गोष्टींनी दुरावा करायला लागतो, असं त्या गोष्टी नाही करायच्या आहेत. पण तो खूप दिवसांनी आज आला होता, ते पण जस्ट आम्ही उठलो होतो आणि तो आला होता. म्हटलं ठीक आहे आता म्हणून नाश्ता नाश्ता दिल्याशिवाय मी त्याला काही पाठवू शकत नाही घरी. त्याच्यानंतर मग चहा ठेवलेली, चहा मी पण चहा दोघांना दिली, मी नाही घेतली, कारण की मी पहिलेच ऑलरेडी घेऊन जाईल. आणि माझ्या मिस्टर मुलीनी उठली एकदा की घरामध्ये अख्खा कचरा पसरवायची तिची सवय आहे. मग माझे मिस्टर तेच पहिले तिची ते झाडू मारत होते. ॲक्च्युली आमचं झाडूला तिचं काम होतं ते अजून बाकी होतं, ते ते फक्त तिने हां बॉर्नविटा घेऊन गेलेली बाहेर, बरोबर, ती त्याने ते सांडवलं खाली तिकडे. आणि आता 2 दिवस झाले मॅडमला असं बॉर्नविटा दूध पियाची एवढी तिला इच्छा होती ना की सारखी दिवसातून दोनदा तीनदा मागते म्हणलं, आणि तिला स्वतःलाच टाकायचं असतं, स्वतःलाच घ्यायचं असतं सगळं. मग तेच ती बाहेर घेऊन गेली आणि सर्व परत पाडून आली तिथे. आणि आता सध्या मी छोटासाच पॅकेट आणला बॉर्नविटाचा, कारण की डीमार्टमधून आमचं दोनदा असं झालं की खराबच झालं ते. त्यानंतर जे बोलतात ना, जे एकदा झालं नाश्ता दिला, मग मी एकदम भांडी घासायला घेतली की एकदा ते भांड्यांचा पसारा गेला ना का ते बरं वाटतं, म्हणजे मला दुसरी कामं करायला होतं असं. मग आणि किचन आवरून घेतल्यानंतर एकदा मी जरा मग बाहेर आली, कारण की माझा बॅग पण खूप दिवस झाले बॅग धुवायची होती आणि आपलं युनिफॉर्म बोलते सॉरी, माझा ॲप्रॉन वॉश करायचा असतो, कारण की माझ्या कंपनीचा आमचा ESD apron असतो, तो आम्हाला डेली वेअर करायचा असतो. मग ते घाण होतं म्हणून ते ते मी वॉश करायला घेतलं साईडला. आणि एक साईड मी काम करत होते, दुसऱ्या साईड माझे मिस्टर. आणि हे आमचे असे कबूतर एवढी घाण करून टाकतात ना एसीच्या त्या इन्व्हर्टरवर बसून बसून, म्हणजे असं तिथे मला काहीतरी असं इथे जाळी लावायची ती छोटीवाली, कारण की हे रोज रोज साफ कोण करणार, येऊन बसतात ठीक आहे, असं चांगलं पण वाटतं की येऊ दे म्हणून, पण खूप घाण होते त्या कबुतरांमुळे. ते तिकडे करत होते, मी इकडे झाडू लादी वगैरे करायला घेतलं पटकन पटकन.
ते मी आता फ्रेश झाली, आंघोळ वगैरे करून झाले. आता मला जायचं आहे बाहेर, थोडा वेळ पटकन जाऊन यायचं आहे. मी सांगतेच थोडा वेळ कुठे जाते ते. मी आता थोडंसं रेडी होते. काय पडलंस का?
आम्हाला फुटाणे काय नाही अशी वेळ. काय पडलंस?
बंदूक.
बंदूत. बंदूत पडलीस. <laughs> आपल्याला जायचं आहे ना, पण ही लाईट का सारखं सारखं जाते?
अरे.
का जाते लाईट?
<laughs>
बोल ना, कुठे जायचं आपल्याला?
युनिफॉर्म घ्यायला.
युनिफॉर्म घ्यायला. अच्छा, जायचं. पण ही लाईट गेली, अजून जेवणाचा पत्ता नाही बघ आपलं.
हा.
जेवण.
जेवण तर पेली आहे तू.
मी प्यारी आहे.
मम्मा, तुला लिपस्टिक लावते ती.
ठीक आहे. नको मला लिपस्टिक.
आले तुला पाय.
मी लावणार.
मी स्वतःने लावणार, मला येते लावायला.
हो का? लिपस्टिक नाही लावायची बेटू रोज रोज. बेबी लोक लिपस्टिक नाही लावत.
तू लाव.
ठीक आहे, चल, वेळ उशीर झालाय खूप.
मम्मा, इथे या.
नको. अरे बापरे, अगं.
आले, या ना.
नको आता, नको मला. थांब, मला पहिले क्रीम वगैरे लावू दे. थांब थांब थांब.
आले.
एकतर बाहेर जायचं आणि असं लाईटने त्रास दिलाय ना, सारखी येते जाते येते जाते, सुचतच नाही काय करायचं. आता केस पण माझे ओढले आहेत, असेच घेऊन जायला लागणार आहेत. आता जस्ट एक मिनिटासाठी लाईट आली, एक मिनिटं पण आली, जसं स्विच लावायला गेली मी परत गेली लाईट. त्रास दिला आजच्या दिवसात पूर्ण त्यांनी. आमचा असा चांगला पोपट झाला ना, म्हणजे आम्ही आता बोलली ना जाणारच होते तयार होऊन, तेव्हा ते बाजूवाले आमचे म्हटले की अजून युनिफॉर्म आलेच नाही आहेत. म्हटलं नशीब, म्हणजे आता आम्ही स्टेशनला गेलो असतो एवढं दूर आणि समजलं असतं युनिफॉर्म आलेच नाही. ॲक्च्युली आले पण संपले, कारण की आम्हाला टाईमच नव्हता एवढे दिवस. पण लास्ट संडे म्हणून मिळेल, पण आता समजलं आलेच नाही. म्हटलं जा आता कॅन्सल, आता जेवणाला लागते. आणि आत्ता मेन असं समजलं झालं की एकादशी मला आठवलंच नाही, माहीत होतं पण परत मी विसरली. मग आता मला व्हेजमध्येच काहीतरी बनवायला लागणार आहे. सो मी आता जाऊन बनवायला घेते ते. एक तर लाईट येत नाही, त्रास आहे मोठा. तर मग आज एकादशी असल्यामुळे बोलतात नॉनव्हेजचं प्लॅन तर कॅन्सलच झाला म्हणा. आणि जे व्हेज जेवण काही विचारच केलं नव्हतं, मला कसं आठवलं नाही काय माहीत. मला माझ्या आत्याने सांगितलं पण म्हटले हा अरे, आणि नंतर विसरून गेली परत. आणि आता मी आणलं होतं सांबरसाठी, आणलं होतं सर्व की सांबर बनवेल, इडली सांबर. पण माझे मिस्टर आले रात्री 1:30 वाजता, मग काय ते इडलीचं पीठ घेऊनच नाही आले. मी त्यांना आणायला सांगितलेलं बाहेरून. मी काय मला आणि ॲक्च्युली मी विसरली ते भिजव. मी विचार केला की घरी पीठ करेल, पण विसरून गेलो. ठीक आहे, 2 किलो पीठ आणलं तर होऊन जाईल आमचं. आमचं 2 आणि असं द्यायला लागतं थोडंसं, म्हणून आजूबाजूला आपले असले तर ओळखीचे, जास्त सर्वांनाच नाही देऊ शकत. आणि सासूला माझ्या तिकडे तर आणायला 2 किलो एनाफ होतं, पण ते विसरले आणायला. मग सांबारचं मी आणलं होतं, काय शेंगा आणि भोपळा आणलं होतं आणि सांबार मसाला पण आणलं होतं. तर आता ते म्हटलं की ठीक आहे सांबार भात खाऊ, मग सांबार बनव. मग आता तेच बनवायला घेतलं मी. इथे डाळ लावली मी आणि इथे मी डाळमध्ये भोपळा आणि टोमॅटो टाकले फक्त. आणि शेंगा ॲक्च्युली कशा जास्त पूर्ण ते हे होऊन जातात, गळून जातात, म्हणून मी असं सेपरेटली कधी पण शेंगा जेव्हा सांबार बनवते ना, आपल्या शेवग्याच्या शेंगा सेपरेटली बॉईल करायला ठेवते. शब्द पण आज मला नीट बोलायला जमत नाही. <laughs> आणि इथे मग कांदा आणि कढीपत्ता, कढीपत्ता थोडासा सांबारसाठी जास्त लागतो म्हणून मी तो कढीपत्ता घेतला इथे. आणि लाल मिरच्या असतात ना, त्या गोलवाल्या असतात ना, त्या खूप चांगल्या असतात सांबारसाठी, पण त्या काय माझ्याकडे आहेत नाही म्हणून ठीक आहे म्हटलं ह्यानेच काम होऊन जाईल, असं काही हे नाही. म्हणून आता मी बनवायला घेते. आणि अजून एक गोष्ट, आणि माझ्याकडे ना ह्या मिरच्या होत्या थोड्या, म्हणजे थोड्या मोठ्या साईजच्या असतात ना त्या नव्हत्या, म्हणून ह्याच आणल्या मी. तर ते मी असं म्हटले की फ्राय करेल, चांगल्या लागतात खायला, पण आता असं कॉम्बिनेशन मला असं वेगळंच वाटते, भात सांबार आणि ह्या मिरच्या. पण असं हे मी असं मसाला बनवला, फक्त त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं, थोडीशी कसुरी मेथी टाकली, हळदी, तिखट, गरम मसाला थोडा टाकला आणि आमचूर पावडर थोडं टाकलं. आणि बस ह्या थोड्याशा आहेत त्या अशा फ्राय करून घेते मी. मीठ पण टाकलं आहे. इथे मी राई टाकली थोडी. आणि ये क्या हो गया भाई, केस शी, केस धुतले का हाच प्रॉब्लेम आहे. पण नाही, एक तर मला केस अजिबात आवडत नाही जेवणामध्ये, मी जेवत नाही नंतर परत जेवणात कधी भेटला तर सोडूनच देते तिथे. की थोडंसं काय झालं आज माझ्यासोबत, सगळं उलटंच होतंय. होतं होतं असं होतं कधी कधी. हिंग टाक, हिंग थोडं, कढीपत्ता, मस्त तरतर तरतर उडलंय. थोडासा सांबारमध्ये थोडासा कढीपत्ता जास्तच टाकायचा, म्हणजे एवढा पण जास्त नाही की पूर्ण कढीपत्ताचाच त्याला वास येणार जेवणाच्या ह्याच्यात, पण थोडासा आपण जे नेहमी टाकतो डाळमध्ये वगैरे त्याच्यात थोडंसं जास्तच टाकायचं. इथे कांदा पूर्ण असा हलकासा पिंक आणि सॉफ्ट झालाय. मग आता त्याच्यामध्ये मी हळदी टाकते, कारण की आणि हळद, आणि कारण की मी डाळमध्ये शिजवताना हळद टाकत नाही, कारण एकच असतो की कुकर आणि गॅस पूर्ण घाण होऊन जातो, त्यामुळे म्हणून मी डाळमध्ये पण कधीच हळद टाकत नाही, डायरेक्ट फोडणीमध्येच टाकते.
माझी मुलगी पण खाणार आहे म्हणून थोडं एकच चम्मच टाकते तिखट. आता ती ती चिकन लॉलीपॉप वगैरे म्हटलात की खूप, आणि प्लस चायनीज सूप वगैरे असतं ते गटगट पिणार, अजिबात तिला तिखट लागत नाही. पण अशा घरच्या गोष्टी तिला खूप तिखट लगत लागतात. एक चम्मच पण थोडं जास्तच होईल तिच्यासाठी, पण ठीक आहे, तेवढं ती खाऊ शकते. आणि फक्त हळद आणि तिखट मसाला आपला टाकून झाला ना, त्याच्यात फक्त फक्त सांबर मसाला मी टाकते, एक्स्ट्रा काही नाही टाकत, कारण की जरूरच नाही वाटत एकदा सांबर मसाला असला की. आज माझ्याकडून खूप काही सांडतंय, काय माहीत का, खूप उलटं सुलटं होतंय. बस हे झालंय बरोबर, जास्त काही आता हे करायची जरूरत नाही. म्हणजे एक डाळ ओतून देते त्याच्यामध्ये. आणि ह्या शेंगा पण शिजल्या, जास्त शेंगा नाही शिजवायच्या, म्हणजे मी तरी नाही शिजवत. असं आपली आपली जसं खाण्याची टेस्ट, काही लोकांना पूर्ण डायरेक्ट शिजवून टाकतात, कुकरमध्ये पण टाकतात ती लोकं, पण मला पर्सनली नाही आवडत. मला शेंगा अशा दिसायला पाहिजे सांबारमध्ये. मला असं वाटतं अजून थोडं याच्यात पाणी टाकायची जरूरत. एवढं ठीक आहे, भातासोबत खायचं म्हणजे एवढं ठीक आहे. अजून एक फक्त एक उकळी घ्यायची, जास्त नाही. आणि ॲक्च्युली सांबर बोलल्यावर ना इमलीचं चिंचेचं पाणी म्हणजे जास्त पाहिजे, चिंच.
हा बघ, पाणी करते सुप्रिया.
माझ्या फक्त लिंबू आहे, मग आता मी तो लिंबूच पिळून घेते फक्त.
काय काय हे असे?
काय झालं, शांत बस जरा. काय काय उल्लू बनवलं बाबाने?
आता तिकडचं तू बाहेर जाऊन खाल्ला तू परत भांडणार नाही. हे बघ.
फुगी इकडे ये,
अगं एकच आणलाय. अरे इकडे ठेव, इकडे खा, इकडे ये.
इकडे ये अरे भरत भरत
सही आलाय खाली.
काय बोलतोय तू?
नाही, सही आलाय का परत नाही, परत गाडी असते येणार बोलते ना.
मग तो काय बोलत नाही का?
कोण गेले सगळे घरी आता.
सही आहे, त्याच्याशी नाही बोलले काय मग?
आता आता आलाय माणसं गेल्यानंतर.
मग जेवढे होतं तेवढं थांबायचं. तर आपलं इथे झालं सांबर एकदम रेडी, मिरच्या पण झाला आणि हे काकडी आणि गाजर. बस स्टॉप, कांदा नाही पाहिजे.
आणि नंतर मग वाजलेले 3 आणि एवढी भूक लागली होती ना, 3 कसे वाजले काही समजलं नाही. आमचं ते जाणं येण्याच्या चक्करमध्ये ना जेवणाचं अटकून राहिलं होतं आमचं. मग नाही तर लवकरच झालं असतं माझं जेवणाचं, असं काही उशिरा होत नाही. पण जरी मी लेट उठले तरी मला असं फटाफट फटाफट करायची सवय, असं रेंगाळत नाही. पहिली रेंगाळतच उठते, नंतर पण कामाला लागल्यावर मग परत मी बसत नाही, मग एकदा काम झाल्याशिवाय. पण ते हिच्या युनिफॉर्मच्या चक्करमध्ये माझे 3 वाजले. शेवटी 3 वाजता आम्ही लोकं जेवायला बसलो होतो.
आणि इथे मी असं म्हणजे टेस्टी झालेलं मग सांगत होते अशी मिस्टरांना. त्यानंतर 6 वाजलेले आणि माझी फ्रेंड आहे बाजूला, तिने चहा बनवली, म्हणजे चहा प्यायला मला बोलवलं होतं आणि मॅगी बनवली होती. पण एवढं 3 वाजता जेवलेलं काही डायजेस्ट झालंच नव्हतं, म्हणजे भूक काहीच नव्हती, पण तिने बोलवलं म्हटलं बघ मी गेली. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मी तिच्या घरून 7:30ला घरी आली, बाजूलाच आहे म्हणून राहते, बाजूच्याच फ्लॅटमध्ये. मग तिथून घरी आल्यानंतर मी जी भांडी घासली होती दुपारी ती सर्व व्यवस्थित लावायला घेतली, कारण की जेवणाचं अजून काय माझा विचार मी केला नव्हतं. सकाळचं होतं थोडंसं, म्हणजे ते सांबार भात होतं, म्हणलं अजून काहीतरी एक भाकरी आणि अजून काहीतरी असं करेल. तर हे पूर्ण माझं करेपर्यंत, थोडंसं आवरावरी करेपर्यंत भांडी सेट करून झाली. माझी मुलगीच ती माझ्या फ्रेंडच्या घरी, तिला मी आणायला गेली, तिथून आणता आणता परत लाईट गेली. म्हणजे असं माझं काहीच काम होत नव्हतं त्या लाईटमुळे, सारखी येत होती जात होती.
आज पूर्ण लाईटीने पूर्ण असं घोळ करून ठेवला. आत्ता मी जस्ट जेवण बनवायला घेतलं की 8 वाजलेत, जेवण बनवते. फक्त कुकर लावले मी, बटाटे लावलेत कुकरला आणि लाईट गेली. आजचा पूर्ण लाईटमध्येच गेला, ये जा ये जा, काय करू ना आता असं सुचत नाही आहे मला सिरियसली.
आणि बराच वेळ झाल्यानंतर लाईट आली. मग काय असं जेवायचं तर मूड नव्हतंच माझा, पोट पण भरलेलं होतं, म्हणजे दुपारी होतं तेच मिस्टरांना सांगितलं खायला. मग आणि इथे मी कॉफी फेशियल पाहिलेला तो घेतला. म्हणजे पहिलं आपलं क्लिन्झरसाठी मी आपलं कॉफी घेतली आणि फेस वॉश घेतला. त्यानेच पूर्ण पहिलं मी असं म्हणजे आपण जसं स्क्रब करतो तसंच एक प्रकारचं झालं ते, मी पहिले ते करून घेतलं त्याने. आणि मी म्हणजे खूप असं व्हायरल, म्हणजे तिचा मी एक व्हिडिओ पाहिला होता, मी असे एक्सपेरिमेंट करत होते चेहऱ्यावर, खूप चांगला होता. फक्त कॉफी आणि आपलं फेस वॉशनेच किती चांगला फरक दिसतो चेहऱ्यावर माझ्या. त्याच्यानंतर फक्त स्क्रब बनवायचा होता, त्याच्यामध्ये साखर घेतली होती, ग्लिसरीन टाकली होती, हळद टाकली होती आणि गुलाब पाणी थोडंसं, I mean थोडं, हां गुलाब पाणी होतं माझ्याकडे, ते थोडंसं टाकलं होतं. त्याने असं पूर्ण स्क्रब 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 करून घेतलं. म्हणजे असं ते साखर आपलं असं रफली साखर होते ना, म्हणजे आपली साखर मिक्सरला थोडंसं मी ग्राइंड करून घेतलेली, पण ते बोलतात ना दाणे दाणे स्क्रबसाठी लागते तसं होती. मग असं खूप म्हणजे मला खूप आवडलं पहिल्या असं मी आता दर आठवड्यात तरी हा फेशियल करणार आहे याने. आणि एवढं छान वाटलं ना, एवढं छान ग्लो आला ना माझ्या चेहऱ्यावर. त्याच्यानंतर एक पॅक बनवलेला, त्याच्यामध्ये पण कॉफी होती, ग्लिसरीन होती आणि लिंबूचं रस होतं आणि थोडंसं बेसन टाकलेलं होतं आणि त्याचा एक फेस पॅक रेडी केला. त्यानंतर ॲक्च्युली थोडासा वेगळा होता हा, ही स्टेप होती ती जरा चेंज आहे काहीतरी त्याच्यामध्ये, पण माझ्याकडे टाईम नव्हता तेवढं. आणि ते हे होतं की तांदूळ आपलं भात बनवायचं एक प्रकारचा आणि तो ग्राइंड करून तो घ्यायचा. पण एवढा वेळ नव्हता, मी मग शॉर्टकट मारलं <laughs> नेहमीसारखं. म्हटलं ठीक आहे, आता जसं आहे तसं. आणि मला माझ्याकडे काय असं काय ब्रश वगैरे नाही आहे, मी आपल्या असंच फिंगरने लावत राहते काय असं वरच्यावर, मग जसं होतं तसं. असं एवढं एवढं जास्त विचार करायचं नाही की ते मला जसं जमलं तसं मी लावलं आणि खूप छान रिझल्ट आला. आणि जेवण एवढं हेवी झालं होतं ना, मग काय रात्री माझी जेवायची इच्छा नव्हती. मग फेशियल करून झाल्यानंतर मी फक्त कॉफी घेतली. बस, आजचा व्हिडिओ इथे संपवते. बाय. कसं वाटलं नक्की.